सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 100 दिवसीय क्षयरोग मुक्त मोहिमेचा शुभारंभ विडी घरकुल येथील साबळे वाघिरे कंपनीत करण्यात आला.
पंतप्रधान महोदयांच्या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार संपूर्ण भारत देशातून सन 2025 अखेरपर्यंत क्षयरोगाला हद्दपार करण्याचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगानं राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत देशातील 347 उच्च प्राथमिकता असलेल्या जिल्ह्यांमध्ये 100 दिवसीय क्षयरोग मोहीम निक्षय शिबिरं आयोजित करण्याची योजना केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं तयार केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राची निवड करण्यात आलेली आहे. या 100 दिवसीय क्षयरोग मुक्त मोहिमेचा शुभारंभ विडी घरकुल भागातील साबळे वाघिरे कंपनीत महापालिका उपायुक्त आशिष लोकरे, आरोग्य सेवा सहसंचालक डॉक्टर दिगंबर कानगुळे, महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर, राज्य STSU team lead Sudhakar Joshi, ICT तज्ज्ञ आकाश खाडे, साबळे वाघिरे कंपनीचे व्यवस्थापक अंकुश राठोड, शहर भाजपा युवा मोर्चा विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सोमा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोनिका पाटील, वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर पुजारी आणि डॉक्टर अमोल माळगे, कारखान्याच्या पर्यवेक्षिका मोनिका जरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी महापालिकेच्या सर्व 15 नागरी आरोग्य केंद्राकडे मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. सोलापूर कारागृह, विविध शाळा, मठ, मंदिर, वीटभट्टी, कारखाने अशा विविध ठिकाणी शुभारंभाचा कार्यक्रम घेऊन नागरिकांची तपासणी करण्यात आली. यावेळी निक्षय चॅम्पियन यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राजर्षी शाहू प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी पथसंचलन केलं. विडी घरकुल नागरी आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी आणि सर्व स्टाफनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशा सेविका सारिका गाडे यांनी केलं.
योग्य ज्ञान घेऊन मी टीबीची भीती नाहीशी करीन. मी जागरूक राहीन आणि टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक समाप्त करीन. पूर्ण समर्पण भावनेने मी भारताला टीबी मुक्त बनविण्याच्या यज्ञामध्ये माझे पूर्ण योगदान. टॅपिंग केलेलं असतं ना, मग ते एक 8 दिवस ॲडमिट करतात आणि मग त्याला पुढं 6 महिने टीबी झाल्यामुळं उपचार दिला जातो. उपचार पूर्ण होईपर्यंत तो मुलगा 20चा 21 झालेला असतो, तो पूर्ण बरा होतो. मग तो पुढं अभ्यास करतो, MPSC pass होतो आणि तुमच्या पुढे उभं राहून तुम्हाला हे सर्व सांगतो.
आपण आता एका टीबी चॅम्पियनचा सन्मान केला ना, म्हणजे या जगामध्ये असाध्य असा आजार कोणताच नाहीये. प्रत्येकाला भीती वाटते, मला कधी झालंय कसं सांगायची, पण मी तुमच्यासमोर उभा आहे. आज माझं वय 38 वर्ष आहे. 18 वर्षापूर्वी मला स्वतःला टीबी झाला होता. टीबीचं निदान झालं, मी उपचार घेतले, नंतर अभ्यास केला, अधिकारी झालो, लग्न केलं, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे आणि तुमच्यापुढे मी उभा आहे.